DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची. राहुरी येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धपुतळ्याची विटंबना झाल्याच्या घटनेबद्दल खासदार निलेश लंके यांनी तीव्र निषेध व्यक्त केला आहे. त्यांनी दोषीवर कठोर कारवाईची मागणी केली असून प्रशासनाच्या अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली आहे. या घटनेबद्दल त्यांनी अधिक माहिती देण्यासाठी एक व्हिडिओ संदेशही जाहीर केला आहे.
जय शिवराय. आज महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवराय यांच्या अर्धाकृती पुतळ्याची जी विटंबना राहुरी शहरामध्ये झाली, त्या गोष्टीचा मी प्रथमतः निषेध करतो. कारण छत्रपती शिवराय हे तुमचं आमचं सर्वांचं दैवत आहे. त्या दैवताची विटंबना ही कधीच खपवून घेतली जाणार नाही. पोलीस प्रशासनाला मी सांगू इच्छितो की लवकरात लवकर जो कोणी माथेखोर असेल त्या माथेफिरूचे त्या ठिकाणी तपास केला पाहिजे आणि त्याला ताब्यात घेऊन कठोरात कठोर कारवाई त्याच्यावर करण्याचा त्या ठिकाणी केली पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी असेल. मी आज लोकसभेचं संसदेचं अधिवेशन चालू असताना सुद्धा मी गृह विभागाला त्या ठिकाणी पत्र देऊन जो कोणी माथेफिरू असेल त्या माथेफिरूला लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्याच्यावर जास्तीत जास्त कशी कारवाई करता येईल याबाबत सुद्धा मागणी करणार आहे. जय शिवराय.